मित्रांनो, Kg बैल प्रेमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अंगापूर या मैदानामध्ये. अंगापूर मैदानात पाहूया आज कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
सासवड, पुणे.
सासवड, पुणे. लांबून आलाय आज. आज कोणती बैल आणली?
संग्राम बाजार, छोटा संग्राम आणि जेलर.
हा काय संग्राम आहे का?
हा, छोटा संग्राम.
आणि हा?
जेलर मोर्टीकरांचा.
होय. आज नियोजन कोणासोबत केलंय?
जेलर बरोबर.
हीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठून आलाय?
कनेरखेडवर.
कनेरखेड. लांबून आलाय. मग काय वासराच नाव काय आपल्या?
बंट्या.
बंट्या.
हा.
आज बंट्याचं कोणासोबत नियोजन?
रानन बरोबर अंगापूरचा.
होय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलाय?
वर्धनगड डोंगर वस्ती.
होय. कुठला बैल आणला?
हो, आणलाय चिक्या.
चिक्क्या. हा चिक्क्या.
हा.
आज चिक्क्याचं नियोजन कोणासोबत केलंय मग?
नियोजन सोन्या संघ आहे.
कोणता हो सोन्या?
इस्लामपूर, इस्लामपूरचा सोन्या.
इस्लामपूरकरांचा सोन्या. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार भाई.
काय आपल्या बैलाच ना?
याचं नाव लाडक्या.
लाडक्या. आणि तो पलीकडे आहे त्याचं काय हो?
याचं नाव एक्का.
यक्का.
हा.
आज ही जोडी पाहणार का?
हो, ही जोडी पळणार आहे.
घरचा?
घरचा नाही, घरचा नाही, भावाचाच आहे आमच्या.
भावाचाच आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
अजित पवार त्यांचा आहे हा पलीकडचा.
हा.
आणि आपला आहे.
चालतंय. भैया नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं भैया?
खुंटे फलटण.
होय.
हा.
काय वासराच नाव काय आपल्या?
पिल्या.
पिल्या.
हा.
आज कुणासोबत नियोजन पिल्याचं?
आज ते आपला बुलेट आहे 500शी.
गोनशीकरांचा.
गोनशीकरांचा बुलेट.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
इथलं सातारा मल्हारपेठ.
सातार मल्हार पेठ. होय. ही वासरू आणले?
हो.
काय वासराचं नाव काय?
भारत.
भारत.
हा.
आज कुणासोबत नियोजन केले त्याचं?
जेतले बुतले पलवानच्या जिगरबर.
हा, चांगलं नियोजन आहे. कुठं राहिले का भाई फायनलला?
इथेच राहिलं मागच्या वर्षी.
अंगापूरला राहिलेलं.
पहिलं मैदान, पहिलंच फेरा, पहिलंच मैदान.
होय. शुभेच्छा भैया तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव काय आपल्या? रुद्रा. कोणत्या गावचा?
सांगवी. चॉकलेट.
सांगवीचा. होय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
नियोजन अजून नाही माहिती.
माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला. तात्या नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणली?
तेजन राजा.
तेजा. ह्याचं काय नाव?
तेजा.
तेजा. आणि तो पलीकडचा राजा. आज नियोजन तात्या कोणासोबत केलंय?
गारडीचा बैल आहे राजा.
गारडीचा राजा.
16 16.
16 16.
16 16. चालतंय. वादळ कोणता हो?
माळशिरसला आहे.
माळशिरसचा. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया. चॉकलेट आणलाय आज. आज चॉकलेटचं कोणासोबत नियोजन केलंय?
नाही सांगता यायचं.
सांगता येत नाही?
नाही अजून तर.
पायरा छुपा दिसतोय है ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल आणलाय?
तो मी अंगापूरचा आहे. मित्राचा बैल आलाय वाटरावरून.
वाटारवरनं. काय नाव हो त्याचं?
गाना गाना बांड आहे हा? गावठी दिसतोय.
हो.
हा.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. गाण्याच कोणासोबत नियोजन आज?
गावातच आमचा बैल आहे.
गावातलंच आहे. शुभेच्छा भाई. नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव?
संग्राम.
संग्राम होय. संग्राम आणलाय आज हा? कुणासोबत नियोजन केले त्याचं?
न्यायालयातला निशाण आहे.
हा.
त्यावर नियोजन केले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
वर्धनगड.
वर्धनगड.
हा.
आज काय हा बैल आणलाय काय? काय नाव आहे ह्याचं?
चिकिया.
चिक्या. आज कोणासोबत नियोजन केलंय?
इस्लामपूरचा सोने.
इस्लामपूरकरांचा सोन्या. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सोनगाव.
सोनगाव. आज ही बैल आणली का?
हा, ही बैल.
काय नाव आहे जाऊ?
एक रायफल आहे आणि एक पक्षा.
एक रायफल आणि पक्षा. आज हीच गाडी पाहणार का?
हीच गाडी पडणार.
आजच आहे वासरू?
आज दुसरा आहे.
दुसरा आहे का? शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
आज हे जिगर.
हा.
ते खोंड बी आपलाच आहे.
वासरू पण चांगला आहे वासरू हा? आज कोणासोबत नियोजन लावलंय?
आज बाळ ड्रायव्हर मांडवे.
हा.
ते सोन्या.
हा.
त्याच्याबरोबर आहे नाग्या.
मागे सोबत.
हे आमचे जोडीदार ओंकार म्हणून आहे.
हा.
त्याबरोबर आपला बैल आहे.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आणलाय आज स्वामीला?
होय.
सरेगावकराचा स्वामी पण आलाय मैदानात. मित्रांनो, आज कोणासोबत नियोजन लावलंय?
मल्हार.
कोणता हो?
सुरुंचा 009.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार. आज मायब्याला आणलाय. आज कोणासोबत नियोजन केलंय मायब्याच?
आज माहिब्याचं नियोजन 24 कॅरेट सोन्या.
सोन्यासोबत आहे?
हा, सोन्यासोबत.
चांगलं नियोजन केलंय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
खेड.
खेड. आज कोणता हा बैल आणलाय का? काय नाव त्याचं?
खेडचा लक्ष, संजय आप्पा माने, खेड.
लक्षा.
हा.
आज कोणासोबत नियोजन लावलंय?
निगडीतलं वासरू आहे.
निगडीतलं आहे का?
हा.
काय हो नाव?
बादल.
बादल. शुभेच्छा तुम्हाला. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
त्याचं काय नाव आहे?
शंभू.
शंभू. आपल्या दावणीला सगळी शंभू नावाचीच बैल असते त्या.
चार आहे ती शंभू नावाची.
चार आहेत ती ना?
आणि एक शंकर.
आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
हे आपल्या गावातलंच एक वासरू आहे त्याच्यासोबत.
कोणतं?
ती मल्हार म्हणून आहे.
मल्हार सोबत आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव काय आपल्या?
सरजा नाव आहे.
सर्जा.
हो.
आज सर्जाचं नियोजन कोणासोबत केलंय?
सरजा काशीळचं वासरू आहे आदत.
काशीळच आहे?
हो.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते ना.
आज कोणता बैल आणलाय?
सिंगम.
सिंघम. हा सिंघम. हा सिंघमचं नियोजन कोणासोबत केलंय?
शंभू.
शंभू.
मामुलकर वाडीचा शंभू.
महामुलकर वाडीच. हा कुठल्या गावचा हो बैल हा?
हे गोडोली, सातारा.
सातारा. शुभेच्छा तुम्हाला.
पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
पक्षाला आणलाय आज?
हो, आणलाय की.
होय. आज हा कोणता बैल आहे हो?
नवीन खरेदी आज.
ही नवीन खरेदी आहे का?
हो, परवा दिवशी.
आपल्या दावणीला सगळी याच कलरची का?
आपल्याला कलर पक्षामुळे कलर आवडतो ह्यो.
होय.
पक्षावर जीव आहे, त्यामुळे पक्षाच्याच जातीतला बैल भेटला म्हणून घेतला आवर्जून.
होय.
हो.
आज नियोजन कोणासोबत केलं?
आता ही नवीन बैलाची घरची गाडी माझी दुसऱ्याची.
हा.
दुसरा एक खोंडा घरचा बिरजा म्हणून ती येते गाडीतून मागणं.
हम्म. आणि पक्षाचं?
पक्ष इथं दीपक शेडगे अंगापूर त्यांच्या आदतला दिलाय.
होय.
तो ब्लॅकच आहे त्यांचा बी आदत.
हम्म.
असं नियोजन आजचं.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला वासरू आणले?
ठीक आहे, सरकार आणला.
सरकार.
हो.
कुठल्या गावाून आलाय?
मोहितेवाडी.
मोहितेवाडी होय. आमच्या भागात दिसतंय तुम्ही.
हो.
सरकारचं किती मैदान आहे?
तरी असेल की पाच तिसरं.
तिसरा आहे होय. गटपास झालाय कुठं?
नाही, अजून काय नाही, आता सुरुवात आहे.
सुरुवात आहे. होय. शाळेला एक काय आता तिकडं?
शाळेला.
तारगावला.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव काय आपल्या?
सैराट.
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 आज सैराटचं कोणासोबत नियोजन केलंय?
पिस्टन.
पिस्टन. या वासरासोबत केलंय का?
डबेवाडीकरांचा पिस्टन. हो.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
रहिमतपूर.
रहिमतपूर. आज ही बैल आणली ती. काय नाव बैलाची ह्या?
पाखरे आणि त्याचं सिकंदर.
पाखरे आणि त्याचं सिकंदर. आज कोणासोबत नियोजन लावलंय?
घरची गाडी.
हीच गाडी पाहणार आहे. बैल एका शिक्क्याची इथे चांगली पळत असेल गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज आणलाय चंद्राला मैदानात.
आणला की.
हा, कोणासोबत आज नियोजन लावलंय त्याचं?
आणला की. आज राणा ग्रुप बेहुरी यांचा शिरप्या.
शिरप्यासोबत लावलंय. चांगलं नियोजन आहे मग आज. वासरू आज नवीन वासरू हा.
नवीन वर्ष.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय हो?
पुण्यावरून.
पुणे, लांबून आलाय.
लांबून आले.
वासराचं नाव काय आपल्या?
शिरप्या.
शिरप्या. शिरप्याचं कोणासोबत नियोजन केलंय?
गोंडशिकारांच्या चंद्रावर.
चंद्रासोबत आहे. चांगलं नियोजन लावलंय मग आज.
काही चांगले.
आहे का ना?
एवढ्या लांब नियोजन म्हणून चालले की.
चंद्रा पण चांगला पळतोय बैल.
नाही पण ते त्यामुळे ते केले नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आलाय हो?
त्रिपुटी.
त्रिपुडी. काय बैलाचं नाव काय आपल्या?
बाबेडान.
बाबेडॉन. आज कोणासोबत नियोजन लावलंय?
आज माहुलीतला पहिले.
माऊलीतलं आहे? क्षेत्र माऊली.
क्षेत्र माहुलीतला.
कोणता हो?
शंकर.
शंकर आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
अंगापूर.
अंगापूर. आज राजाला आणलाय.
हो.
आज राजाचं कोणासोबत नियोजन केलंय?
नीलमच्या बैल पाहिला आज.
निनामच्या. कोणते हो?
चिकू शेटचा बैल आहे.
चिक्कू शेटचा. त्या वासराचं नाव काय हो?
सैराट.
सैराट. सैराटचं कोणासोबत केलंय?
सैराटचे आमच्याच गावातला बैल आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
त्यामुळे.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
अंगापूर.
अंगापूर इथलंच आहे?
हो.
काय वासराचं नाव काय?
टायगर.
टायगर. आणि त्याचं काय नाव आहे? हा, होय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
नियोजन नाही, पप्पूला माहिती नाही.
होय, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
कुठून आलाय?
अंगापूर. अंगापूर.
इथलंच आहे?
हो, इथलंच आहे.
आज भैया कोणती बैल आणली ती?
आज हा शंकर आणलाय.
शंकर.
आणि हा नवीन कोण घेतलेला पन्हाळा.
पन्हाळा.
हा, प्रवीण कनसे यांचा घरचा साज.
घरचा साज आहे. आज पाहणार आहे काय?
नाही, हा नाही.
वेगळे पाहणार आहेत का? शुभेच्छा तुम्हाला भैया.
हा.
भैया नमस्कार. कुठून आलाय?
महेश्वर जाधववाडी.
माळशिरस जाधववाडी. आज कोणता बैल आणलाय हो?
लक्ष्मण.
हा का?
हा.
होय. आज कोणासोबत नियोजन कोणासोबत केलंय?
इथलंच आहे बाई, अंगापूर.
अंगापूरचाच आहे?
हा.
काय नाव बैलाचं?
तेवढं काय माहित नाही, पण ड्रायव्हरनं नियोजन केलंय.
ड्रायव्हरने केलंय का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
नेले.
नेले, सातारा नेले. लांबून आलाय म्हणजे तसा आहे ना. आज कुठला हा बैल आणलाय? काय नाव त्याचं? निशान. आज कोणासोबत नियोजन लावलंय?
संग्राम आहे, संग्राम वर्यातला.
होय, सगळी एवढी गँग असतात काय काय?
काय
होय, आदत आहे ना? राहिले कुठल्या गोलात?
नाही, दुसरं मैदान.
दुसरं मैदान. चालते चालतंय, मग शुभेच्छा तुम्हाला सगळ्याच ना. मित्रांनो, निशान पण मैदानात दाखल झालाय. निशानची मुलाखत चालली विकास नाव चॅनलवर चालू आहे. चॉकलेट, चॉकलेट बैलाच नाव आहे ना? पुसेगावमध्ये राहिलेला ना? मित्रांनो, चॉकलेट पण मैदानात दाखल झालाय. युट्यूब चॅनल विकास नाळ मुलाखत चालू आहे त्यांची बहुतेक. आता चांगली मुलाखत घेते. ह्याचं नाव काय? पक्षा. पक्षा पण मैदानात दाखल झालेला आहे. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
तो दणका बघा.
दणका.
तो मधला तेजा.
तेजा.
आणि तो रामा.
रामा. आज तिन्ही बैल आणली ती.
हा.
आज तिन्ही घरचीच का?
हो, तिन्ही घरची.
होय. आज सगळे एका घरचे आहेत का?
ते आम्ही सगळे एकाच घरातले. हो.
सगळे आहेत ती म्हणजे. आज नियोजन कसं लावलंय बाया?
नियोजन तो मधला खोंड आहे, तो गावघाटात दिलाय.
हा.
तेजा तो किरण रावचा खोंड आहे.
हा.
मोठ्या लक्षाचा मालकाचा.
हम्म, हम्म,
तो गावघाटात दिलाय. शो बैल आपला आम्ही वासरे शिकवाय ठेवलाय.
हम्म.
दरवर्षी आम्ही नवीन एक वासरू
नाही, नियोजन कोणासोबत लावलंय आज?
नियोजन ह्यो गावातल्याच खोंडाला दिलाय.
हा.
ह्यो बैल.
हा.
आणि तो तेज आहे ना, तो गावातल्याच बैलाबर आहे, पप्प्याच्या अंगापूरच्या.
हा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, 24 कॅरेट सोन्या पण मैदानात दाखल झालेलं आहे आज. दादा, नियोजन कोणासोबत आहे हो?
कोरेगावकरांचं माहिती आहे.
कोरेगावकरांचं माहिती आहे. आज नवीन नियोजन केलंय?
नवीन नियोजन आज. पहिले पळले 2-3 मैदान कोरेगावमध्ये, त्याच्याबरोबर फायनल केलं 3.
पळले? होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.